नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. पंधरा जून पासून या राशींना मिळणार प्रचंड पैसा. एक वर्षांनी जुळून आलेल्या बुधदेवाच्या शुभ राजयोगाने श्रीमंत येऊ शकते दारी. बुधादित्य राजयोग तयार होतोय. राजयोगामुळे काही राशींच्या आयुष्यात अचानक चांगले सकारात्मक बदल घडून येऊ शकतात. ज्योतिषशास्त्रा ज्योतिषशास्त्रात नऊ ग्रह, राशी, योग आणि राजयोग यांना खूप महत्त्व दिलं जातं. प्रत्येक ग्रह ठराविक काळाच्या अंतराने आपली राशी बदलतो आणि जेव्हा जेव्हा दोन ग्रह एकाच राशीत येतात तेव्हा राजयोग तयार होतो. त्यांचा राशींवर थेट परिणाम होतो. आता बुध आणि सूर्याच्या युती होऊन बुधादित्य राजयोग घडून येतोय. हा योग पंधरा जूनला घडून येतोय. या राजयोगामुळे काही राशींच्या आयुष्यात अचानक चांगले बदल घडून येऊ शकतात. शुभ राजयोगाच्या शुभ निर्मितीमुळे काही राशींना सुखाचे दिवस पाहायला मिळू शकतात. कोणत्या राशींसाठी हा हा योग लाभदायी ठरणार पाहूया. या राशींचा सुवर्णकाळ सुरू होण्याची शक्यता. मिथुन राशी. बुधादित्य राजयोग मिथुन राशीच्या लोकांसाठी फायदेशीर ठरू शकतो. या काळात तुम्हाला काम आणि व्यवसायात चांगले यश मिळण्याची शक्यता आहे. अडकलेले पैसेही परत मिळू शकतात. शहर बाजार आणि लॉटरीमध्ये फायदा होण्याची शक्यता आहे. धनलाभ होण्याची दाट शक्यता आहे. तुमच्या करिअरमध्ये तुम्हाला काही चांगल्या ऑफर्स मिळू शकतात. येत्या काळात मिथुन राशीच्या लोकांसाठी नोकरीच्या नव्या संधी लाभू शकतात. तसेच तुम्हाला सध्याच्या कार्यस्थळी प्रचंड मान सन्मान सुद्धा लाभू शकतो. सिंह राशी. सिंह राशीच्या लोकांसाठी बुधादित्य राजयोग अनुकूल ठरू शकत शकणार आहे. तुमची आर्थिक स्थिती पूर्वीपेक्षा चांगली होण्याची शक्यता आहे. तुम्हाला अनपेक्षित पैसे मिळू शकतात. विद्यार्थी स्पर्धा परीक्षा उत्तीर्ण होऊ शकतात. उत्पन्नाचे अतिरिक्त स्रोत निर्माण होऊ शकतात. व्यावसायिकांनाही यावेळी चांगला आर्थिक लाभ होऊ शकतो. तुमची सामाजिक प्रतिष्ठा वाढण्याची शक्यता आहे. धार्मिक कामात तुमचा सहभाग वाढू शकतो. तसेच व्यावसायिकांना सुद्धा चांगला धनलाभ होऊ शकतो. तसेच जी मंडळी रिअल इस्टेट संबंधी काम करतात त्यांना येत्या काळात आर्थिक स्रोत वाढल्याने वाढल्याचे जाणवू शकते. व्यवसाय वाढवण्यात यश मिळू शकतो. नवीन ऑर्डरही मिळू शकते. कन्या राशी. बुधादित्य राजयोग कन्या राशीच्या लोकांसाठी वरदानच ठरू शकते. जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात लाभ मिळण्याची शक्यता आहे. कोणत्याही गुंतवणुकीतून तुम्हाला फायदा होऊ शकतो. तुमच्या बँक बॅलन्समध्येही चांगली वाढ होण्याची शक्यता आहे.
व्यापाऱ्यांनाही चांगला नफा मिळण्याची शक्यता आहे. आपल्याला येत्या काळात सुख व वैभवात वाढ झाल्याचे दिसून येऊ शकते. आर्थिक स्थिती मजबूत होऊ शकते आणि गुंतवणुकीसाठी उत्तम काळ राहू शकतो. राजकारणाशी संबंधित लोकांसाठी काल फलदायी ठरू शकतो. अविवाहित लोकांसाठी विवाहाचे प्रस्ताव येऊ शकतात. अशा प्रकारे आपण पाहिलं पंधरा जूनपासून या राशींना मिळणार प्रचंड पैसा. एक वर्षाने जुळून आलेल्या बुधदेवाच्या शुभ राजयोगाने श्रीमंती येऊ शकते दारी. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.